अ, त्यांनी काय असं एम एस एम ईमध्ये जास्त काय अ, भर नाही दिलेला.
परंतु या सगळ्या ज्या योजना ते अनेक वर्षापासून आणतायत, परंतु मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आज भारत देश कुठं आहे हे बघण्याची पण गरज आहे.
चे जे शेअर्स आहेत, स्टॉक्स आहेत, ते ब- एक दीड दोन पाच टक्क्यांनी डाऊन झालेलं आपल्याला दिसून येतात.
वसतिगृह उभा उभारण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे, पण त्याच्यामध्ये अजून काही सामाजिक घटकांचा सुद्धा विचार केला पाहिजे होता.
तो मी बघितला आणि तुटीचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर करण्यात आला.
दोन हजार <coughs> दोन हजार सव्वीसचं जे आर्थिक बजेट आहे ते आज मांडण्यामध्ये आलं, त्याच्यामध्ये अनेक तरतुदी करण्यात आल्या, आपण पाहिलंच असेल. काय अपेक्षा होत्या किंवा काय वेगळ्या मागण्या आहेत सरकारकडून या बजेटमध्ये, काय सांगाल?
आज जे जो अर्थसंकल्प सादर झाला दोन हजार सव्वीससाठीचा तो मी बघितला आणि तुटीचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर करण्यात आला आहे. आणि भारत सरकारचं जे ध्येय आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत बनवायचा आहे किंवा मॅन्युफॅक्चरिंग हब बनवायचा आहे, तर त्यात तशा खूप साऱ्या योजनांचा मेन्शन करण्यात आलं होतं की जसं की टेक्स्टाईल इंडस्ट्रीला जे खूप वर्षांपासून चालू आहे की कस्टममध्ये कस्टम्स ड्युटीमध्ये माफी देत आहेत आणि मॅन्युफॅक्चरिंगसाठी बढावा देण्यासाठी ते खूप साऱ्या योजना आणत आहेत. त्यानंतर एनर्जी सेक्टरमध्ये जसं की न्यूक्लिअरच्या कस्टम्स ड्युटीवर त्यांनी माफी दिली आहे, इम्पोर्ट ड्युटीवर माफी दिली आहे. परंतु या सगळ्या ज्या योजना ते अनेक वर्षापासून आणतायत, परंतु मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आज भारत देश कुठं आहे हे बघण्याची पण गरज आहे. जसं की इकॉनॉमिक सर्वेमध्ये पण बोललं गेलं की खूप चांगल्या प्रकारे काही घडलं नाही आहे. तर ह्या ज्या योजना आणल्या जात आहेत या खरोखरच ग्राउंडवरती चांगल्या होत आहेत का, की फक्त पोकळ घोषणाच ठरतायत, याच्यावर नक्कीच सरकारनं विचार करण्याची गरज आहे.
त्याच्यावरती मग इम्प्लिमेंट करण्यासाठी काय नवीन पद्धतीनं केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी नक्कीच जे एक्झिक्युशन आहे, कशा प्रकारे ती योजना ग्राउंडवर इम्प्लिमेंट केली जाते त्याच्याकडे नीट लक्ष देण्याची गरज आहे. सरकार बजेटमध्ये खूप चांगल्या चांगल्या योजना आणते, परंतु त्याचं वास्तविकतेत किती मोठा परिणाम होतोय ते समजून घेण्याचा प्रयत्न सरकार कदाचित करत नाही आहे. आणि त्याच्यामुळं जी सामान्य जनतेचा पैसा आहे जे सरकार टॅक्समधनं घेतं आहे ते त्याची नक्कीच नासधूस होती आहे असं आम्हाला वाटतं.
हं. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की त्या योजना येतात पण तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही.
हो हो.
अ, मला वाटतं यांनी आता जो मुद्दा मांडला त्यालाच थोडंसं मी पुढे घेऊन अ, जाऊ इच्छितो की म्हणजे अ, सांगितलं की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सरकारला विकसित भारत करायचा आहे असं अ, सरकारचं म्हणणं आहे. पण त्यासाठी म्हणजे आता दरवर्षी युवकांचा जर वि विषय आपण घेतला तर साधारण एक कोटी अ, अ, जे युवक आहेत ते दरवर्षी मार्केटमध्ये येतात शिक्षण वगैरे संपवून. आपलं जे शिक्षण आहे त्याच्यावरचा खर्च अजून पण म्हणजे कमीच आहे. या पण बजेटमध्ये तो जास्त काही असा सहा टक्के असायला पाहिजे असं एक्सपर्ट म्हणते, पण तसा तो अजून पण नाही, तो अजून पण आपला अडीच तीनपर्यंतच आहे. तर मग इतकी मोठी जी लोकसंख्या आहे ती जर ह्या विकसित भारतामध्ये म्हणजे तिला कामच नसेल तर ती कसं काय मग आपण विकसित भारत करू शकणार आहे, हा एक प्रश्न येतो. दुसरी गोष्ट म्हणजे रोजगाराच्या बाबत अ, पायाभूत सुविधांमध्ये बारा लाख अ, कोटी रुपये खर्च करणार असं म्हटलंय. त्यातनं काही रोजगार निर्मी निर्माण होतील, पण ते नेमके कसे होतील याच्याबद्दल अ, काहीच अ, बोललं गेलं नाही. मला वाटतं याच्यामध्ये थोडीशी क्लॅरिटी असायला पाहिजे होती, तर म्हणजे खरं अ, युवक ह्या किंवा आपला जो जास्त युवक आहे, युवा शक्ती म्हणतो, तर ती ह्याच्यामध्ये आली पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचं का की या दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये तरुणांवरती काही अन्याय झालाय का, किंवा दुसऱ्या सेक्टरमध्ये जास्त बजेट गेले आणि याच्यामध्ये कमी तरतूद करण्यात आली आहे?
अन्याय म्हणण्यापेक्षा ती क्लॅरिटी आपल्याला बजेटमधनं दिसून येत नाही की कशा प्रकारे सरकार या गोष्टी करून युवकांना ह्या अ, प्र प्रवाहामध्ये सामील करून घेणार आहे.
म्हणजे या बजेटने अ, तरुणांना जे हवं होतं किंवा तरुणांना ज्या अपेक्षा होत्या त्या कुठेतरी फुलफिल झाल्या नाहीत असं म्हणणं आहे.
नक्कीच. जो भारतामध्ये ज्या तरुणांच्या सर्वात महत्त्वाची अपेक्षा जी आहे म्हणजे रोजगार, आणि रोजगार मिळवून देण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण. आणि सरकारचं स्वतःच म्हणणं आहे की जी डी पी जो आहे, जी डी पीच्या सहा टक्के शिक्षणावर खर्च करायला पाहिजे. परंतु आज बघितलं आपण तर इतके सगळे आपण या वेळेसचंच बजेट नाही तर इतर बजेट देखील बघा, सहा टक्के कुठंच, सहा टक्केच्या जवळजवळ पण खर्च सरकार करत नाही आहे. तर सरकारनं नक्की या गोष्टीवर लक्ष द्यायला द्यायला पाहिजे. पायाभूत सुविधांबरोबरच दर्जेदार पायाभूत सुविधा आणि दर्जेदार शिक्षण हे कसं तरुणांपर्यंत पोहोचवता येईल याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं.
होत्या.
अ, मला असं वाटतं की फार्मसी सेक्टरमध्ये जर बघायला गेलं तर M S M S M ईमध्ये चांगलं केलं जाऊ शकत होतं अजूनसुद्धा. अ, त्यांनी काय असं एम एस एम ईमध्ये जास्त काय अ, भर नाही दिलेला. तर जर बघायला गेलं तर domestic production of medicines, A P आयचं domestic production आणि बल्क ड्रगचं डोमेस्टिक प्रोडक्शन ह्याच्यावर भर दिला गेला आहे. पण एम एस एम ईमध्ये अजून चांगलं होऊ शकत असतं असं मला वाटतं.
होऊ शकतो.
दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये मला चांगली वाटलेली गोष्ट म्हणजे पहिल्यांदाच केअर इकॉनॉमीला अर्थव्यवस्थेचा स्वतंत्र भाग म्हणून कन्सिडर करण्यात आलं. आत्तापर्यंत वृद्ध लोकांची, अपंगांची काळजी घरातून घरातूनच घेतली जात होती, विशेषतः महिलांकडून. परंतु यावेळेस सरकार जवळपास दीड लाख केअर गिवर्सला प्रशिक्षित करण्याचा निर्णय घेत आहे. त्यामुळे एकतर रोजगारात वाढ होईल आणि दुसरं म्हणजे ज्या लोकांना घरात राहावं लागत होतं, ज्या वृद्धांची, अपंगांची काळजी घेण्यासाठी, ते प्रोडक्टिव्हपणे दुसरीकडे त्यांच्या क्षेत्रात काम करू शकतात. त्यामुळे प्रोडक्टिव्हिटी पण वाढू शकते आणि रोजगार निर्मिती पण होईल, त्याचा अर्थव्यवस्थेला फायदाच होईल.
आत्ता जो आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो बजेट यावेळेस निर्मला सीतारामन यांनी मांडलेला आहे, त्याबद्दल मी लिंग आधारित जो बजेट आहे त्याबद्दल बोलू इच्छिते. जो मागच्या वेळेचा बजेट मांडला होता त्यामध्ये महिलांसाठी जी तरतूद होती ती चार पॉईंट म्हणजे साडेचार लाख करोड इतक्या रुपयांची होती. तर ह्यावेळेस जो जो वाढलेला पर्सेंट आहे तो सदतीस टक्क्यांनी वाढला, म्हणजे जवळपास साडेपाच लाख कोटींनी महिलांसाठीची तरतूद केली आहे. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी एक मुली मुलगी म्हणून. त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या योजना होत्या, जशा की मागच्या वेळेस लखपती दिदी योजना असतील किंवा अ, स्त्रियांसाठी माता बाल अ, पोषण योजना असतील, या सगळ्या अ, वेगवेगळ्या योजना झाल्याच. त्याबरोबर ह्यावेळेस अ, नवीन अशी मुलींसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये अ, सुरक्षित अशी वसतिगृहांची योजना आणली आहे. ती खरंच अ, एक मुलगी म्हणून आणि एक विद्यार्थी म्हणून मला खूप अ, छान वाटली. पण आता प्रश्न असा आहे की ती योजना जशी कागदावरती छान वाटते तशी प्रत्यक्षात ती छान होईल की नाही? कारण की आपण आता पाहतो जसं की मुलींचा सुरक्षिततेचं प्रमाण कसं आहे. अ, मुली अ, ग्रामीण भागातून शहरामध्ये शिकण्यासाठी येतात, पण त्यांची इथे किती प्रमाणात सुरक्षितता राहिली जाते. आज आपण अ, लैंगिक जे वेगवेगळे अत्याचार मुलींवरती होतात किंवा समाजामध्ये मुलींना जी भीती आहे ती ह्या योजनेमधून अ, मुलींना त्याची सुरक्षितता जाणवेल का? अ, हाच प्रश्न आहे. बाकी अ, एकंदरीत बजेट अ, ठीक होता.
लाडकी बहीण योजना जी आणली,
बूम तिकडच घे.
हां.
लाडकी बहीण योजना जी काय आणली, अ, तुमचं असं म्हणणं आहे की फक्त पैशांची तरतूद नको आहे, तर सुरक्षांसाठी वेगवेगळ्या योजना बजेटमध्ये हव्यात, सुरक्षांसाठी काही वेगळं बजेट महिलांसाठी हवं.
हं. हं. येस, बरोबर. कारण की फक्त तुम्ही आम्हाला अ, पंधराशे रुपये देऊन आमची सुरक्षितता काय भागणार नाही आहे.
हं.
कारण की तुम्ही पंधराशे रुपयाचं आश्वासन देऊन अ, असं म्हणताय की पंधराशे रुपयामध्ये आम्ही अ, इथे सॉरी.
बोला बोला.
मला असं वाटतं की फक्त तुम्ही अ, आम्हाला अकाउंटमध्ये पंधराशे रुपये टाकून एक अ, लाडक्या बहिणीचा दर्जा देऊ नका. तर त्या पंधराशे रुपयाच्या ऐवजी तुम्ही आमची सुरक्षितता जपवावा, अ, एवढीच सरकारकडे इच्छा आहे, मागणी.
दोन हजार सव्वीसचं आर्थिक बजेट जे आहे ते जाहीर करण्यात आले. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या तरतुदी करण्यात आल्यात. काय अपेक्षा होत्या एक तरुण म्हणून, काय अपेक्षा फुलफिल अप झाल्या नाहीत किंवा झाल्यात, काय वाटतं एकंदरीत, काय मत आहे?
बरोबर. तर मी सकाळीच बजेट वाचलेलं आहे आणि मला असं वाटतं बजेट म्हणजे हा एक, मी सकाळीच काही मुद्दे पण काढलेले आहेत बजेट वाचून, ते मी तुम्हाला सांगते. सो मला असं वाटतं की पहिले तर वसतिगृहाच्या मुद्द्यावर आपण बोलूया. वसतिगृह उभा उभारण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे, पण त्याच्यामध्ये अजून काही सामाजिक घटकांचा सुद्धा विचार केला पाहिजे होता. आपण म्हणतो की तरुण हा जास्त डेमोग्राफिक डिव्हिडंट मानला जातो भारताचा, तर आपण त्याच्यामध्ये कशा सुविधा टिकाऊ आणि लाँग टर्ममध्ये, म्हणजे सर्वसमावेशक आणि लाँग टर्म विचार अजून झालेला नाही आहे बजेटमध्ये, असं मला वाटतं. त्याच्यानंतर एज्युकेशनमध्ये स्किल बेस्ड एज्युकेशन आणि इंडस्ट्री लिंक्ड एज्युकेशनचे कोर्सेसची अजून पूर्तता नाही करण्यात आली आहे बजेटमध्ये. त्याच्यानंतर वसतिगृहांची सुविधा आहेच, पण त्याच्यासोबत जेव्हा मुली सामाजिक सगळ्या आपल्या बांधिलकीमधून श शहरात शिकायला येतात तेव्हा तो सामाजिक घटक आणि त्याच्याबद्दल बाकीचासुद्धा बजेट त्यांचा एक्सीड होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये डिजिटल जे आपले गॅजेट्स आहे त्याच्यामध्ये सबसिडी किंवा स्कॉलरशिप अशा काही योजना ह्या ठळक तर ह्यांची तरतूद अजून केली गेली नाही आहे, ती ठळकपणे बजेटमध्ये दिसली नाही आहे असं मला वाटतं. आणि भविष्यामध्ये अजून एक मानसिक आरोग्याशी म्हणजे मेंटल हेल्थ वेलबिंगसाठी पहिले ती लक्झरी होती काही काळाआधी, पण आता ती लक्झरी नाही राहिलेली, ती आता काळाची गरज बनली आहे. तर मे विद्यार्थ्यांच्या मेंटल हेल्थसाठी सुद्धा काही तरतूद नाही आहे ह्या बजेटमध्ये अशी अपेक्षा होती. ओव्हरऑल सुरुवात चांगली आहे, पण अजून लाँग टर्म म्हणजे लाँग टर्म सोल्युशन्स नाही आलेले बजेटमध्ये असं मला वाटतं. Thank you.
Share करू याला पाठवतो मी आशिष दादा.
ओके, चालू केलं मी, बोल.
दोन हजार सव्वीसचं जे आहे बजेट आज सादर करण्यात आलं, म्हणजे काय अपेक्षा होत्या एक युवक म्हणून, काय अशा तरतूद होत्या ज्या वेगवेगळ्या बजेटमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रासाठी करण्यात आल्या? तुम्हाला काय वाटतं की अपेक्षा खरंच फुलफिल अप झाल्यात?
अ, नाही, खरं तर अ, पहिली एक गोष्ट की मी as a student of economics जो विचार करत होतो, अ, मी एक स्मॉल कंटेंट क्रिएटर आहे आणि मी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट वगैरे पण करतो आणि माझ्यासारखे बरेच इन्व्हेस्टर्सने आज विचार केला असेल की जो ग्लोबल सिनेरिओ चालू आहे, अ, म्हणजे अ, अमेरिकेने अचानक व्हेनेझुएलावरती अटॅक केला, त्याच्यानंतर रशिया युक्रेनचं जे वॉर चालू आहे, तर अ, त्यामुळं डिफेन्स सेक्टरला जास्त इम्पॉर्टन्स दिलं जाईल असं मला किंवा माझ्यासारख्या बऱ्याच ट्रेडर्सला वाटत होतं. त्याच्यामुळं आज जर तुम्ही स्टॉक मार्केटवरती बघितलं तर डिफेन्ससाठी तेवढं अलोकेशन करण्यात आलेलं नाही जेवढं करायला पाहिजे होतं, जेवढं एक्सपेक्टेड होतं. त्याच्यामुळे अ, आपण जर निफ्टीमध्ये बघितलं किंवा मग डिफेन्स सेक्टर चे जे शेअर्स आहेत, स्टॉक्स आहेत, ते ब- एक दीड दोन पाच टक्क्यांनी डाऊन झालेलं आपल्याला दिसून येतात. आणि अ, ह्या बजेटमध्ये अ, जसं गेल्या वर्षी केलं होतं की डिफेन्स सेक्टरवरती खूप जास्त खर्च केला होता, तसं यावर्षी ट्रान्सपोर्ट सेक्टरवरती आता यांनी काय विचार करून खर्च केला हे अ, मला माहीत नाही, पण डिफेन्सला यांनी सेकंड प्रायोरिटी दिलेली आहे. मग मला असं वाटतं की डिफेन्सला जास्त प्रायोरिटाईज करायला पाहिजे होतं, त्या सेक्टरवरती जास्त खर्च व्हायला पाहिजे होता, जेणेकरून जे ट्रेडर्सच्या अपेक्षा वगैरे होत्या की हा डिफेन्स सेक्टर थोडंसं बूम करेल, ते अ, निश्चितच काय झालं की एक अ, निराशा त्यांच्यामध्ये झालेली आहे त्याच्यामुळे.